कोकण कोकण म्हणजे धरणीवरला स्वर्ग. या कोकणने आणि इथल्या लाल मातीने अनेक रत्ने जन्मास घातली. यापैकीच एक चतुरस्र आणि विलक्षण बुद्धिमत्तेने नटलेलं रत्न म्हणजेच तमाम सिंधुवासियांची लाडकी ताई, अर्थातच अर्चना घारे परब. अर्चना घारे परब यांनी अत्यंत सामान्य परिस्थितीतून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं, तेही पुण्याच्या नामांकित सी ओ ई पी महाविद्यालयातून. आज आज घडीला राजकारणातला सुसंस्कृतपणा लयाला गेलेला असताना एक आशेचा किरण आणि एक एखादा सकारात्मक विचार करायला लावणारा छोटासा बिंदू दृष्टीपथात पडत असतो. एखाद्या खेळाडूनं वर्षानुवर्षे जीव तोडून मेहनत घ्यावी, मोठ्या आत्मविश्वासानं तयारी करावी आणि वशिल्याच्या तट्टूने आयत्यावेळी त्या मेहनतीवर आणि स्वप्नांवर पाणी टाकत ते सगळं स्वप्न धुळीस मिळावं, अशाच प्रकारची घटना सौ अर्चना घारे परब यांच्या बाबतीत घडली. असो, आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त अर्चनाताईंना सत्यार्थ महाराष्ट्र परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, गेली आठ वर्ष, तब्बल आठ वर्ष मोठ्या कष्टाने आणि प्रामाणिकपणाने अर्चनाताई सावंतवाडी मतदारसंघात काम करत आहेत. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यातील प्रत्येक घरात अर्चनाताई म्हणजे आपली हक्काची ताई असं जणू समीकरणच बनलं आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा काळातील दहावी आणि बारावीच्या परीक्षा देत असताना त्यांना वाहनाची व्यवस्था करणं, विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य पुरविणे अशा अनेक समाजोपयोगी कार्यात अर्चनाताई अग्रेसर असतात आणि यांच्या या समाजकार्याला जोड मिळते ती त्यांचे यशस्वी उद्योजक आणि पती सन्माननीय संदीपजी घारे यांची. संदीपजीसुद्धा अत्यंत शांत सुस्वभावी असून आपल्या अर्धांगिनी अर्चना घारे यांच्या प्रत्येक कार्यात त्यांचा मौलिक आधार असतो. अर्थातच ह्या लक्ष्मीनारायणाच्या जोडीला तोड नाही. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या घरात आज घर करणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्चनाताई. मित्र हो, शेतात पिकणारी सगळीच कणसं दाणेदार नसतात आणि जन्माला आलेली सगळीच माणसं बाणेदार नसतात. मात्र हा बाणेदारपणा जोपासलाय तो कोकणची ही लाडकी बहीण अर्चना घारे परब यांनी. अर्चनाताईंना आज वाढदिवसानिमित्त हृदयपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. अर्चनाताई, आपल्या सर्व मनोकामना, इच्छा आणि आकांक्षा या श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर आपल्या पूर्ण करोत हीच मनोभावे प्रार्थना. जीवेत शरद शतम. अर्चनाताई, वाढदिवसाच्या हृदयपूर्वक पुन्हा पुन्हा लक्ष लक्ष शुभेच्छा.